नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navi Disha Academy या Youtube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासाठी खुशीची गोष्ट आहे की की आपल्याला गणित जमण्यासाठी, कारण वीस स्पर्धा परीक्षा गणित हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि तोही तुम्हाला शॉर्टकट tricks पद्धतीने समजायला हवा. ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही त्यांच्यासाठी मी गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स Navi Disha Academy या Youtube चॅनलवर प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ बनवून टाकलेले आहे आणि आणखीनही सुद्धा जे बाकी आहे ते टाकत आहे. तर ज्यांना ज गणित जमत नाही त्यांनी काय करायचं, प्रथम गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स हा पूर्ण करायचा आहे, काही जास्त मोठा नाही आहे. आणि जसं समजा त्या ठिकाणी गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स सांगितल्याप्रमाणे तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर इकडे शिकवत असताना तुम्हाला ऑटोमॅटिक गणित जमेल, यात संशय नाही. तर आता वेळ न घालवता आपण या ठिकाणी चैताली प्रकाशन या पुस्तकातील पेज नंबर एकोणपन्नास काढा. आता पाच बी एक एकमान पद्धत चालू आहे, कोणतं एकमान पद्धत बी आणि पट हे चालू आहे, ते आपल्याला बरोबर त्या ठिकाणी शिकायचं आहे. तर वेळ न घालवता या ठिकाणी आपण एक एक गणित शिकूया. नमुना पहिला, तुमच्या समोर जर पुस्तक असेल तर खूपच छान आहे, तुम्ही पुस्तक घ्या, दोनशे अडीचशे रुपयाचं काय पुस्तक असेल ते पुस्तक घ्या. इकडे शिकवत असताना मी प्रश्न वाचत असताना तुम्ही सुद्धा प्रश्न वाचायचा. माझा प्रश्न वाचन संपल्यानंतर तुम्ही काय करायचं, बोर्डकडे लक्ष द्यायचंय, गणित समजून घ्यायचंय. तर त्याच पद्धतीने काय करायचं, रजिस्टरमध्ये काय करायचं, प्रश्न लिहायचा, त्याच्या खाली तीन एक वेळी सोडून द्या. गणित शिकवलं झाल्यानंतर ते बोर्डवरचे जे गणित आहे ते बिलकुल त्या ठिकाणी एका खाली एक लिहून घ्या, तर तुम्हाला निश्चित त्या ठिकाणी फायदा होईलच. तर नमुना पहिला, सोळा खुर्च्याची किंमत सोळाशे ऐंशी रुपये, तर एका खुर्चीची किंमत किती? तर मग आता या ठिकाणी काय करायचं, आपल्याला किंमत काढायची. तर किंमत ही उजव्या साईडनं लिहा आणि डाव्या साईडनं काय लिहायचं, खुर्च्या लिहायच्या. मग आता सोळा खुर्च्यांची किंमत किती, सोळाशे ऐंशी रुपये. तर एका खुर्चीची किंमत आपल्याला काढायचं, तर भले एकदा समजल्यानंतर तुम्ही काय करायचं, भागीला सोळाशे ऐंशी भागीला डायरेक्ट या ठिकाणी सोळा ठेवायचा, भाग करून घ्यायचा, पण समजण्यासाठी असं समजून घ्या. तर आता किंमत काढायची म्हणून किंमतच्या खाली किंमत लिहिल्या आणि खुर्चीच्या खाली खुर्च्या लिहिल्या आणि करा तिरपा गुणाकार. काय करायचा, किंमत काढायची म्हणून तिरपा गुणाकार करायचा आहे. सांगा मग, एक गुणिला सोळाशे ऐंशी भागीला सोळा, काय म्हणायचं, एक गुणिला सोळाशे ऐंशी भागीला सोळा. सोळा आणि सोळाशे ऐंशी कोणत्या पाड्यामध्ये, सोळाच्या. आता सोळा एक सोळा, सोळा एक सोळा. आता या ठिकाणी सोळा मधून सोळा गेले शून्य राहिले. मग आता इथं काय आहे, आठ आहे, आठला सोळाला भाग जातो का, नाही, भाग जात नाही म्हणून काय करायचा, शून्य द्यायचा, पुढचा अंक घ्यायचा, म्हणजे शून्य घेतलाय, शून्य द्यायचा, पुढचा अंक घ्यायचा आणि पुढं सोळा पंच ऐंशी म्हणजे आता एकशे पाच एक एकशे पाच. एका खुर्चीची किंमत किती आहे, एकशे पाच रुपये आहे. आता ए मधलं एक्सरसाइज एक, चौकाची किंमत अठ्ठेचाळीस हजार सातशे वीस रुपये आहे, तर एका कपाटाची किंमत किती? आता चोवीस, आता किंमत काढायची म्हणून किंमत उजव्या साईडने लिहा, डाव्या साईडने काय लिहायचं? कपाट लिहायचंय. सांगा चोवीस कपाटाची किंमत अठ्ठेचाळीस हजार सातशे वीस आहे. किती आहे? अठ्ठेचाळीस हजार सातशे वीस. तर एका कपाटाची किंमत किती? एका कपाटाची किंमत किती? तर आता किंमत काढायची आपल्याला, त्याचं काय करायचं? तिरपा गुणाकार. मग बोला सगळेजण, एक गुणिला अठ्ठेचाळीस सातशे वीस म्हणजे अठ्ठेचाळीस हजार सातशे वीस. बोला एक गुणिला अठ्ठेचाळीस सातशे वीस भागिला किती? चोवीस. आता चोवीस आणि अठ्ठेचाळीस बहात्तर कोणत्या पाड्यात आहे? चोवीसच्या पाड्यामध्ये. मग आता चोवीस एक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस. आता सातला भाग जातो का? सातला भाग जात नाही म्हणून काय करायचं? शून्य द्यायचा पुढचा अंक घ्यायचा. काय करायचं? शून्य द्यायचा पुढचा अंक. इथं झाले सातवर दोन घेतले म्हणजे बहात्तर झाले, आणि चोवीस त्रिक किती? बहात्तर. तर हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा, वीस तीस एक वीस तीस. याचं उत्तर किती आलं? वीस तीस रुपये, म्हणजे दोन हजार तीस रुपये. आता पुढील गणित बघा, गणित नंबर दोन. प्रश्नाकडे लक्ष द्या. सात पुस्तकाची किंमत एकशे पाच रुपये, तर अशा पंधरा पुस्तकाची किंमत किती? आता पहिल्यांदा आपण एका पुस्तकाची किंमत काढली, तर आपल्याला काय करायचं? पंधरा पुस्तकाची किंमत काढायची आहे. मग आता इथं किंमत काढायची म्हणून या ठिकाणी किंमत उजव्या साईडने लिहा आणि डाव्या साईडने काय लिहायचंय? पुस्तकं लिहायचंय. सांगा सात पुस्तकाची किंमत एकशे पाच रुपये, सात पुस्तकाची किंमत एकशे पाच, तर अशा पंधरा पुस्तकाची किंमत किती? आता या ठिकाणी ऑटोमॅटिक एका पुस्तकाची किंमत निघाल आणि त्याच्यानंतर पंधरा पुस्तकाची किंमत काढली जाते. बघा कसं, तर आता किंमत काढायची म्हणून काय? तिरपा गुणाकार. बोला सगळेजण, पंधरा गुणिला एकशे सात अपॉन सात. एक मिनिट, आता इथं काय करायचं? पंधरा गुणिला एकशे पाच अपॉन सात. तिरपा गुणाकारामध्ये काय म्हणायचं? पंधरा गुणिला एकशे पाच अपॉन सात. सात आणि एकशे पाच कोणत्या पाड्यामध्ये? सातच्या. सात एक सात, सात एक सात. या ठिकाणी दहा मधून सात गेले किती राहिले? तीन पस्तीस झाले, सात पाच पस्तीस. मग आता पंधरा गुणिला पंधरा म्हणजे किती? दोनशे पंचवीस. याचं उत्तर किती आलं? दोनशे पंचवीस. आता गणित नंबर तीन, सात किलोग्राम तांदळाला सात किलोग्राम तांदळाला बावन्न रुपये पन्नास पैसे पडतात, तर पस्तीस किलोग्राम तांदळाची किंमत किती? आता किंमत काढायची म्हणून उजव्या साईडने किंमत लिहा, डाव्या साईडने काय लिहायचंय? किलोग्राम लिहायचं म्हणजे केजी लिहायचंय. मराठी इंग्लिश दोन्ही चालू द्या, काही फरक पडत नाही. मग आता सांगा सात किलोग्राम तांदळासाठी किती पडतात?
बावन्न रुपये पन्नास पैसे. किती? बावन्न रुपये पन्नास पैसे पडतात. तर पस्तीस किलो तांदळाची किंमत किती? पस्तीस किलो तांदळाची किंमत किती? किंमत काढायचं म्हणून किंमत उजव्या साईडने. याचं काय करायचं? तिरपा गुणाकार. सांगा मग काय म्हणायचं? पस्तीस गुणिला बावन्न पन्नास अपॉन सात गुणिला शंभर. काय म्हणायचं? पस्तीस गुणिला बावन्न पन्नास अपॉन सात गुणिला शंभर. मग आता या ठिकाणी कन्फ्युजन झाला असं नाही, शंभर कशाचे? या पॉईंटच्या पुढे दोन अंक आहे, पॉईंटच्या पुढे दोन अंक आहे म्हणजे खाली एकावर दोन शून्य. पॉईंटचा छेदस्थानी काय बनतो? एक बनतो. आणि पॉईंटच्या पुढे दोन अंक आहे म्हणजे एकावर दोन शून्य. आता या ठिकाणी शून्य शून्य काटायचा नाही. का काटायचा नाही? पैशाचा मामला आहे. का काटायचा नाही? पैशाचा मामला आहे, लक्षात घ्यायचंय. तर मग आता इथं सात आणि पस्तीस कोणत्या पाड्यामध्ये? सातच्या. सात एक सात, सात पाच पस्तीस. आता हा शून्य उचला जसा तसा लिहा आणि पाच पाच पंचवीस, पंचवीस पाच, हातचे आले दोन, पाच दोन्ही दहा, दहा दोन बारा, बाराशे दोन, हात चालय का पाच पाच पंचवीस, पंचवीस आणि एक सव्वीस. आता एका दोन शून्य म्हणून दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा. याचं उत्तर किती आलं? म्हणजे पस्तीस किलो तांदळाला किती पडतात? दोनशे बासष्ट रुपये पन्नास पैसे. गणित नंबर चार. एका एक मोटर दीड तासात नव्वद किलोमीटर जाते, तर ती चार तासात किती किलोमीटर अंतर तोडेल? तर मग आता या ठिकाणी अंतर काढायचं कशामध्ये काढायचं आपल्याला? किलोमीटर मध्ये काढायचं. म्हणून किलोमीटर उजव्या साईडने लिहा, डाव्या साईडने काय लिहायचंय? तास लिहायचंय. आता तास म्हणजेच बघा जे काढायचं ते उजव्या साईडनं, किलोमीटर मध्ये काढायचं म्हणून किलोमीटर उजव्या साईडनं. तर सांगा मग दीड तासात, तर आता दीड तासाची किती मिनिटं होतात? नव्वद मिनिटं. मग आता सांगा नव्वद मिनिटामध्ये किती? नव्वद किलोमीटर. तर एका तासात चार तासात किती किलोमीटर? मग आता या ठिकाणी चार गुणीला काय करायचं? साठ. याचं मिनिटामध्ये रूपांतर झालं, चार सत्तावन्न चोवीस म्हणजे दोनशे चाळीस मिनिटं. आलं लक्षात? तर मग आता याचं काय करायचं? तर आता चार तासाचे म्हणजे चार गुणीला साठ बरोबर किती? दोनशे चाळीस. म्हणजे शून्य लिहायचा, चार सकम चोवीस. तर याचा काय करायचा? तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार दोनशे चाळीस गुणीला नव्वद अपॉन नव्वद. आता नव्वद आणि नव्वद कोणत्या पाड्यामध्ये? नव्वदच्या पाड्यामध्ये. मग आता नव्वद एक नव्वद, नव्वद एक नव्वद, दोनशे चाळीस एक दोनशे चाळीस. किती किलोमीटर चालेल? दोनशे चाळीस किलोमीटर चालेल. किती तासामध्ये? एका तासामध्ये. आता गणित नंबर पाच.
एका बाटलीमध्ये एकशे पंचवीस मिली दूध याप्रमाणे अडीच लिटर दूध भरण्यास किती बाटल्या लागतील? तर आता इथं काय काढायचं आपल्याला? बाटल्या काढायच्या, म्हणून बाटल्या ह्या उजव्या साईडनं लिहा आणि डाव्या साईडनं काय लिहायचं आहे? एम एल लिहायचं आहे. काय लिहायचं? एम एल म्हणजे मिलीलिटर. आता एकशे पंचवीस एका बाटलीमध्ये किती? एकशे पंचवीस एम एल. तर मग अडीच लिटर म्हणजे किती? अडीच हजार लिटर. तर आता अडीच लिटर म्हणजे काय? आता अर्धा लिटर म्हणजे काय? पाचशे एम एल. सांगा दीड लिटर म्हणजे काय? दीड हजार म्हणजे पंधराशे एम एल. आणि अडीच लिटर म्हणजेच काय? अडीच हजार एम एल. मग आता एम एल खाली एम एल मांडलंय, उजव्या साईडनं बाटल्या काढायचं, बाटल्या उजव्या साईडनं लिहिल्या. मग बोला सगळेजण पंचवीसशे गुणिला एक अपॉन एकशे पंचवीस. मग आता इथं एकशे पंचवीस आणि दोनशे पन्नास कोणत्या पाड्यामध्ये? एकशे पंचवीसच्या. एकशे पंचवीस एक एकशे पंचवीस, एकशे पंचवीस दोन्ही अडीचशे म्हणजे दोनशे पन्नास. मग आता हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा, वीस एक वीस, किती बाटल्या लागतील? वीस बाटल्या. आता गणित नंबर सहा. आता पुढचा, एका बाटलीत दोनशे एम एल मिलीलिटर दूध, एका बाटलीमध्ये दोनशे पन्नास मिली दूध याप्रमाणे साडेतीन लिटर दूध भरण्यास किती बाटल्या लागतील? आता बाटल्या काढायच्या म्हणून बाटल्या उजव्या साईडने लिहा, डाव्या साईडनं काय लिहायचं? एम एल लिहायचं. दोनशे पन्नास एम एल साठी किती? एक बाटली. एका बाटलीमध्ये दोनशे एम एल दूध मावत आहे. तर मग आता सांगा साडेतीन लिटर म्हणजे किती? साडेतीन हजार. साडेतीन लिटर म्हणजे साडेतीन हजार एम एल साठी किती बाटल्या लागतील? तर याचा काय करायचा? तिरपा गुणाकार. सांगा मग पस्तीसशे गुणिला एक अपॉन दोनशे पन्नास. मग आता दोन एका शून्याला एका शून्याने काढा. पंचवीस आणि तीनशे पन्नास कोणत्या पाड्यामध्ये? पंचवीसच्या. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस. आता पंचवीस मधून आपलं पस्तीस मधून पंचवीस गेले की झाले दहा, झाले शंभर आणि पंचवीस चौक शंभर म्हणजे चौदा एक चौदा. किती बाटल्या लागतील? चौदा चौदा बाटल्या लागतील. आता गणित नंबर सात. एका बाटलीत पंचवीस मिली म्हणजे मिलीलिटर औषध भरले तर एक लिटर औषध भरण्यास किती बाटल्या लागतील? मग आता या ठिकाणी बाटल्या काढायच्या असेल तर बाटल्या उजव्या साईडने लिहा आणि डाव्या साईडने काय लिहायचं? एम एल लिहायचं आहे. काय लिहायचं? एम एल म्हणजे मिलीलिटर. तर सांगा एका बाटलीमध्ये, एका औषधाच्या बाटलीमध्ये पंचवीस एम एल तर एक एक लिटर म्हणजे काय? एक हजार लिटर. तर आता एक हजार एम एल, एक लिटर म्हणजेच एक हजार एम एल साठी किती? यांचा काय करायचा? तिरपा गुणाकार. बोला सगळेजण, एक हजार गुणिला एक अपॉन किती? पंचवीस. मग आता पंचवीस आणि शंभर कोणत्या पाड्यामध्ये? पंचवीसच्या. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. चाळीस एक चाळीस. किती एम एल लागल? नाही, किती बाटल्या लागतील? चाळीस बाटल्या लागतील. गणित नंबर आठ, वर्गातील सहा विद्यार्थ्यांना चार डझन वह्या वाटल्या तर दोन ग्रोस वह्या किती विद्यार्थ्यांना वाटता येईल? मग आता याच्यामध्ये काय करायचं, प्रथम लक्ष द्यायचं, ट्रेस कशा द्यायचा, आपल्याला नेमका प्रश्नाचं उत्तर काय काढायचं. तर मग आता इथं विद्यार्थी काढायचा का वह्या काढायच्या हे महत्वाचं आहे. तर आपल्याला इथं विद्यार्थी काढायचे म्हणून विद्यार्थी उजव्या साईडने लिहा, वह्या डाव्या साईडने लिहा. तर मग वर्गातील आठ विद्यार्थ्यांना चार डझन, सहा विद्यार्थ्यांना, सॉरी काय आहे, सहा विद्यार्थ्यांना चार डझन. मग आता चार डझन म्हणजे काय, चार गुणिले बारा, बारा चौकी झाले अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर दोन ग्रोस वह्या किती विद्यार्थ्यांना वाटता येईल? मग आता दोन ग्रोस, मग आता दोन ग्रोस म्हणजे काय, एक ग्रोस म्हणजे बारा डझन. तर आपण या ठिकाणी काय करू, इथं चार डझन कायम ठेवू वाटल्यास चार डझन आणि दोन ग्रोस म्हणजेच काय बारा, बारा बारा किती चोवीस डझन. तर आता यांचा काय करायचा तिरपा गुणाकार. आता एक ग्रोस म्हणजेच काय बारा डझन आणि दोन ग्रोस म्हणजेच काय चोवीस डझन, हे लक्षात घ्यायचंय. मग याचा करायचा तिरपा गुणाकार. सांगा चोवीस गुणिला सहा अपॉन चार, चार एक चार, चार सतम चोवीस, सहा सहा छत्तीस. किती विद्यार्थ्यांना वाटता येईल? छत्तीस विद्यार्थ्यांना वाटता येईल. मग आता याच्यामध्ये काय करायचं, आता ग्रोथच्या बाबतीत तुम्हाला मामला समजला नाही तर नेमका आता ग्रोथ काय आहे ही भानगड आपल्याला समजून घ्यायची. आता इथं हळूसून इथं साईडने शिकायचं आपल्याला. आता इथं डाव्या साईडनं मांडू आपण ग्रोस, उजव्या साईडनं मांडू डझन आणि त्याच्या उजव्या उजव्या साईडनं मांडू आपण नग. मग आता एक ग्रोस म्हणजेच काय बारा डझन. मग बारा डझन म्हणजेच काय, तर म्हणजे आता बारा गुणिले बारा म्हणजे किती झाले एकशे चौवेचाळीस नग झाले. किती एकशे चौवेचाळीस. मग आता सांगा आपले नग काढायचे म्हणजे चिल्ल काढायचे याचा अर्थ आहे. आता इथं सांगा त्याच्यानंतर पाऊण ग्रोस म्हणजे काय, सगळ्यात महत्वाचा मामला आहे. पाऊण ग्रोस म्हणजे काय नऊ डझन आणि नऊ डझन म्हणजे किती नग, नऊ गुणिले बारा, बारा मग किती एकशे आठ. आता त्याच्यानंतर अर्धा ग्रोस म्हणजेच काय, मग अर्धा ग्रोस म्हणजेच काय सहा डझन आणि सहा गुणिले बारा म्हणजे काय बारा सकम बहात्तर नग. आता त्याच्यानंतर पाव ग्रोस म्हणजे काय तीन डझन. मग आता तीन गुणिले बारा, बारा त्रिक किती छत्तीस, छत्तीस नग होतील. आता एक ग्रोस, आता लक्षात घ्यायचं, एक ग्रोस म्हणजे काय बारा डझन, एक ग्रोस म्हणजे काय बारा डझन, दोन ग्रोस म्हणजे काय चोवीस डझन. हे आपल्या लक्षात आलेली, इथं चोवीस असं घेतलंय. तर मग आता याचं एक आपण रिहर्सल घेऊ. चला बालवाडीमध्ये एक ग्रोस म्हणजे काय बारा डझन, बारा डझन म्हणजेच काय बारा गुणा बारा एकशे चौवेचाळीस नग. पाऊण ग्रोस म्हणजे काय नऊ डझन. आता नऊ डझन म्हणजे किती नग, तर नऊ गुणिला बारा म्हणजे एका डझनाचे किती होतात बारा नग होते, म्हणजे बारा नम एकशे आठ. अर्धा डझन म्हणजे अर्धा ग्रोस म्हणजे काय सहा डझन. आता सहा डझन म्हणजे किती नग, म्हणजे एका डझनामध्ये किती नग असतात बारा, म्हणजे सहा बारा किती बहात्तर, म्हणजे बारा सकम बहात्तर. पाव ग्रोस म्हणजे किती तीन डझन. मग आता किती नग, तर आता तीन गुणिला बारा, बारा किती छत्तीस नग. आता ह्या आपल्याला समजलेला असेल. आता त्याच्यानंतर नऊ नंबर पहा, सात रुमालाची किंमत छप्पन रुपये तर बत्तीस रुमालाची किंमत किती? सात रुमालाची किंमत छप्पन तर बत्तीस रुमालाची किंमत आपल्याला काढायची आहे. आता किंमत काढायची असेल तर किंमत ही उजव्या साईडने लिहा आणि डाव्या साईडने काय लिहायचं, रुमाल लिहायचं. सांगा सात रुमालाची किंमत किती छप्पन रुपये तर बत्तीस रुमालाची किंमत किती? मग आता याचा काय करायचा तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार बत्तीस गुणिला छप्पन अपॉन सात. मग आता सात आणि छप्पन कोणत्या पाड्यामध्ये, सातच्या पाड्यामध्ये. मग आता सात एक सात आणि छप्पन कोणत्या पाड्यामध्ये, सातच्या पाड्यामध्ये. मग आता सात एक सात, सात आठ छप्पन. मग आता आठ दोन्ही सोळा, सोळाशे सहा, हातचा आला एक, आठ त्रिक चोवीस आणि चोवीस आणि एक पंचवीस. मग आता या ठिकाणी सांगा बत्तीस रुमालाची किंमत किती दोनशे छप्पन रुपये. आता दहावं गणित खूप इम्पॉर्टंट गणित आहे, खूप महत्वाचं आहे गणित आहे. दोन टावेलाची किंमत आठ रुमालाच्या किमती एवढी आहे तर एक डझन रुमालाची किंमत अठ्ठेचाळीस रुपये आहे. एक डझन म्हणजे काय बारा रुमालाची किंमत अठ्ठेचाळीस रुपये आहे तर पंधरा टावेलाची एकूण किंमत किती? आता याच्यामध्ये काय दोन टावेलाची किंमत, आता इथं डाव्या साईडनं टावेल लिहा किती दोन, दोन टावेलाची किंमत किती आठ रुमालाच्या, आठ रुमालाच्या किमती एवढी आहे. मग आता याच्यामध्ये प्रथम आपल्याला काय करायचं, पंधरा टावेलाची किंमत काढायची असेल तर पहिलं रुमालाची किंमत काढून घेऊ किती येतं, म्हणजे किंमत ही समान निघल. मग आता कमा किंमत ही समान कशी निघेल पहा. तर मग आता इथं रुमालाची किंमत काढायची, किंमत उजव्या साईडला लिहा. मग सांगा एक डझन म्हणजे काय बारा रुमालाची किंमत किती आहे अठ्ठेचाळीस, तर आठ रुमालाची किंमत किती? मग आता याचा तिरपा गुणाकार सांगा. मग आठ गुणिला अठ्ठेचाळीस आपण किती बारा, बारा एक बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस. मग आता इथं किती झालं आठ चौक बत्तीस. आता इथं काय आहे आठ रुमालाची किंमत किती आहे बत्तीस, तर मग आता दोन टावेलाची सुद्धा किती आहे बत्तीसच आहे. दोन टावेलाची बत्तीस, जेवढी समजा दोन टावेलाची किंमत आहे तेवढीच आठ रुमालाची आहे, तर म्हणजे दोन टावेलाची किंमत बत्तीस तर आठ टावेलाची सुद्धा काय होईल आठ टावेलाची किंमत बत्तीस तर आठ रुमालाची सुद्धा बत्तीसच असणार. तर मग आता इथं काय करायचं दोन टावेलाची किंमत किती आहे? बत्तीस. किंमत किती आहे? बत्तीस. तर आपल्याला काय करायचं, किती रुमालाची सांगितली नाही, किती टावेलाची सांगितली, पंधरा टावेलाची किंमत किती. मग आता या पंधरा टावेलाची किंमत किती, आता टावेल खाली टावेल मांडायची, किंमत खाली किंमत काढायची आपल्याला. बघा कसं याचा करायचा तिरपा गुणाकार. सांगा पंधरा गुणिला बत्तीस अपॉन दोन, दोन आणि बत्तीस कोणत्या पाड्यामध्ये, दोनच्या, बे एक बे, बे सोळा बत्तीस. मग आता सोळा गुणिला पंधरा करायचं, सोळा पंच ऐंशी, ऐंशी शून्य हातचे आठ, सोळा एक सोळा, सोळा आठ किती चोवीस. तर मग आता सांगा पंधरा रुमालाची किंमत, पंधरा टावेलाची किंमत किती, दोनशे चाळीस रुपये. तर विद्यार्थी मित्रांनो, तर अशा पद्धतीने आपल्याला दररोजचे गणित शिकायचे. तर त्यामुळे आपण काय करायचंय लक्षात घ्यायचं, दोनशे पेजेसचं रजिस्टर घ्यायचंय. त्याच्यानंतर आपल्याला चैताली प्रकाशनचं पुस्तक सुद्धा आपल्याजवळ आवश्यक आहे. त्यामुळे ज्या आता जर तुम्हाला टाइम फिक्स सांगितलं जाईल तो टाइम एकदा फिक्स झाले की म्हणजे तुम्हाला पाहायचं काम नाही. हा जो कोर्स आहे गणिताचा तुम्हाला फ्रीमध्ये शिकवला जात आहे, तर त्याचा फायदा उचलण्यासाठी पुस्तक विकत घ्या, पहिलं रजिस्टर विकत घ्या, पेन घ्या. पहिलं या ठिकाणी आपण काय करायचं, गणितच त्या ठिकाणी शिकून घ्यायचे आणि नंतर त्या ठिकाणी काय करायचं, रजिस्टरमध्ये गणित जसे दिलेच प्रश्नाच्या खाली उत्तर त्या पद्धतीनं बरोबर त्या प्रश्नाच्या खाली सोल्युशन त्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि दोन नंबर सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही त्यांना मी गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स हा Navi Disha Academy या Youtube वर प्लेलिस्टमध्ये दिलेला आहे. तर त्या ठिकाणी आपण जाऊन काय करायचं, शून्य अधिक एक पासून सांगितल्याप्रमाणे प्रॅक्टिस करायची आणि बिलकुल दररोज एकच टाइम आता त्या ठिकाणी फिक्स दिला जातोय, किती, साडे अकरा ते बारा, साडे अकरा ते बाराच्या दरम्यान तुमचा क्लास होणार आहे. तुमच्यासाठी अर्धा तास भरपूर आहे, भरपूर गणित त्याच्यामध्ये शिकवणं होते, म्हणून त्याच्यामुळे आपण साडे अकरा थोडा जास्त टाइम लागला जास्त घेण्याचा प्रयत्न करेल, जसा तुमचा रिस्पॉन्स वाढेल त्या पद्धतीने घेईल. आणि त्याच्यानंतर एक वाजता बुद्धिमापनचा क्लास होईल. तर आता बुद्धिमापनच्या क्लाससाठी सुद्धा आपण एक वाजता तुम्हाला फिक्स वाटत असेल, तुम्ही सांगत असाल हा टाइम सुटेबल, तर आपण त्या ठिकाणी चेंजिंग करू शकतो. आणि एकदा तुमचे टाइम फिक्स झाले की मग पाहायचं काम नाही. थोडा टेक्निकली प्रॉब्लेम आल्यामुळे आपण थांबलो होतो, तर नाही तर तुम्हाला सांगतो कमीत कमी टायमामध्ये जास्तीत जास्त गणित आपल्याला शिकून घ्यायचे. सगळं सोल्युशन तुम्हाला या ठिकाणी सापडेल. पोलीस भरती व्हायचं आहे, बाकीच्या स्पर्धा परीक्षामध्ये आपल्याला सक्सेसफुल व्हायचं आहे, तर मग आता या ठिकाणी तुम्हाला काही दिवसातच, आज तुम्हाला वेगळं वाटत असेल डिजिटल बोर्ड नसल्यामुळं, डिजिटल बोर्डवर प्रश्न असतो आणि त्याच्या खाली सोल्युशन दिलेलं असतं, पण आता तुमच्याच हातामध्ये पुस्तक असणार, म्हणजे डिजिटल बोर्ड बोर्डपेक्षाही बेहतर. आणि त्याच्यानंतर बोर्डवर तुम्ही गणित एक एक शिकून घेणार. कमीत कमी टायमामध्ये जास्तीत जास्त गणित आपल्याला शिकायचे आहे, म्हणून या ठिकाणी शिकण्यापासून वंचित राहू नका. आपल्या दोस्त मित्रांना सुद्धा सांगा. या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.